हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर काल आम्ही गेलो होतो गणपती बुक करण्यासाठी. तर गेल्या गेल्या पहिला व्हिडिओच काढला. हे गणपती बाप्पा तर शंकर महादेवांसारखे खूपच त्यांना रूप दिलेले आहे, खूपच क्यूट दिसत होते छोटेसे. आणि इथे सगळ्या मूर्ती अशा तयार करून ठेवलेल्या आहेत विकण्यासाठी. आणि ते राहिलेलं काही काम करत होते त्या गणपती विकणाऱ्या ताई. बघा, पेंटिंगचं काम चालू होतं त्यांचं. आणि इकडे सगळ्या गणपती तयार करून कॅरीबॅग वगैरे घालून रेडी अवस्थेत ठेवलेले आहेत ग्राहकांसाठी. आणि मग मी आणि सार्थक गेलो होतो गणपती बुक करण्यासाठी. तर कोणता गणपती बुक केला हे काय मी लगेच तुम्हाला दाखवणार नाही, ते तुम्हाला गणपती स्थापन केल्यावरच दिसेल. आणि हे बाप्पा तर किती छान दिसत बघा, उभी मूर्ती आहे गणपती बाप्पांची. या सगळ्या उभ्या मूर्ती एक साईडला ठेवल्या होत्या त्या दादांनी. आणि खूप प्रसन्न वाटतं खरंच, गणपती बाप्पा आपल्या घरी येणार हा आनंद काही वेगळाच असतो. आणि मग बाकीची पण काही शॉपिंग करायची होती. मग गणपती बाप्पा बुक केल्यानंतर आम्ही गेलो शॉपिंग करण्यासाठी. तर तिथे गेल्यावर आहे ना मी एक पडदा पाहिला. तर त्या पडद्याची किंमत आहे ना 1200 रुपये सांगितली. हा पडदा येतो आणि तो मला खूपच आवडला. मग मी हे कापड आणले विकत. तर ते किती आहे काय आहे मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये रेडीमेड पडदा तयार केल्यावर त्याची माहिती देईन. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.